नमस्कार, आज आपण बनवतोय राजगिऱ्याच्या पिठापासून उपवासासाठी धिरडं. तर हे फक्त उपवासाला नाही तर तुम्ही एरवीसुद्धा बनवून खाऊ शकता नाश्त्यामध्ये, कारण हे खूप हेल्दी आणि झटपट होणार आहे. इथे एक बटाटा किसून घेतलेला आहे, खूप जाड किस करायचा नाही आहे आणि एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. तर राजगिऱ्याचं पीठ जे आहे ते आपण गरजेनुसार वापरायचे किंवा एवढी पूर्ण वाटी जरी तुम्ही घातलं तरी चालेल. बटाटा किसताना खूप जाड किसणीने किसू नका, म्हणजे मग हा पटकन शिजला जाईल. राजगिऱ्याचं पीठ बटाटा मिक्स करून घेतलं की ह्यात आपण तीळ घालायचे आहेत एक चमचाभर. तुम्ही जर उपवासाला तीळ खात नसाल तर स्किप करा. एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घालायचे आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट जे आहे ते व्यवस्थित मिक्स होतं आणि धिरड्याला रंग पण छान येतो. त्याचबरोबर एक चमचाभर दही घातलेलं आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचे. ह्यात जास्त पाणी काही लागत नाही, बटाट्याचाही ओलसरपणा असतो. बटाट्याचा किस केल्यानंतर स्वच्छ धुवून पाण्यामध्ये बुडवून ठेवला होता. त्यानंतर ह्यातलं पाणी अगोदर सगळं काढून टाकायचे आणि नंतर मिक्स करायचं आहे. गरज वाटेल तसं वरून पाणी घालायचे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पातळ मिश्रण करायचं नाही आहे. अशा प्रकारे हे बनवून घ्यायचं आहे. खूप पटकन होणारा हा पदार्थ आहे, चवीला पण मस्त लागतो. तर तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे. उपवासाला तेल तूप तुम्ही जे वापरता ते वापरू शकता, थोडंसंच घालायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण केलेलं आहे ते तव्यावरती असं हलकंसं पसरवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून आपण हे दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. राजगिऱ्याचे पदार्थ भरपूर हेल्दी असतात, त्यामुळे तुम्ही हा पराठा किंवा हे धिरडं जे आहे ते रोजसुद्धा बनवून खाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही लहान मुलांना टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. उपवासामध्ये तुम्ही कुठल्याही उपवासाला हे बनवून खाऊ शकता. नवरात्रीमध्ये किंवा एकादशीला वगैरे पण बनवून खाऊ शकता. थोडंसं तेल सोडायचे आणि भाजताना हे थोडं मीडियम टू लो गॅस करून चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मग ह्यातला बटाटाही कच्चा राहत नाही आणि व्यवस्थित हे धिरडं दोन्ही बाजूने भाजलं जातं. झाकण ठेवून भाजायचे. अगदी छान खमंग असं हे धिरडं तयार झालेलं आहे. तर हे उपवासाचं धिरडं तुम्ही दह्यासोबत किंवा उपवासाच्या शेंगदाण्याच्या किंवा मग तिळाच्या चटणीसोबत हे तुम्ही सर्व करू शकता किंवा मग हे असंच खायलासुद्धा खूप मस्त लागतं. बनवायला सोपंच आहे, नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा.